वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हला. तर आज आपली जी लाईव्ह आहे ती थोडी लांबणार आहे, म्हणजे त्याचं जे टाईम आहे तासा दीड तासाची होऊ शकते. तर तुम्ही सगळेजण या, गप्पा पण मारू. एका कार्यक्रमाला चालली आहे मी आता आणि बऱ्याच गोष्टी आहेत. कम्युनिटी पोस्टवर जसा वेळ मिळेल तसं मी ते व्यक्त होत असते. माझ्या कम्युनिटी पोस्ट पण वाचा, त्यावर सुद्धा तुमचं मत काय असेल तर तुम्ही म्हणणं मांडू शकता.
कारण हा एक आपला परिवार, सोशल मीडिया परिवार जो आहे, म्हणजे विशेष करून यूट्यूब, हे आपल्या सगळ्यांचं आहे. त्यातले तुम्ही सुद्धा एक सभासद आहात त्या परिवाराचे, मी सुद्धा त्या परिवारामध्ये आहे. आणि काही गोष्टी ज्या सोशल मीडियावर झाल्या होत्या त्याच्यामुळे तुमचेही भरपूर प्रश्न असू शकतात. ते प्रश्न तुम्ही विचारू शकता, त्याची उत्तरं मी देण्यासाठी कटिबद्ध आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.
कुठे आहे?
तर या सगळेजण, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुमचा आजचा रविवार खूप छान गेला असेल, मजेत गेला असेल, आनंदात गेला असेल. तर आता ट्रेनमध्ये आम्हाला एक माझ्या फॉलोअर भेटल्या. छोटासा शॉर्ट व्हिडिओ केला आहे मी त्याबाबत, टाकला आहे, तुम्ही तो पहा. आणि खूप छान वाटलं म्हणजे मला, कारण माझे जे काही विरोधक आहेत त्यांनी मला संपवण्याचा जो प्रयत्न केला होता पूर्णपणे, मग ते आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, राजकीयदृष्ट्या असेल, कौटुंबिकदृष्ट्या असेल, परंतु त्यातूनही सगळ्या गोष्टींवर मात करून मी पुन्हा उभारी घेत आहे, पुन्हा तेवढ्या जोमाने उभी राहत आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीत मला खूप तुमच्या लोकांचा खूप सपोर्ट भेटलाय, खूप
हा भेटतील मग जास्त 22 रुपये एक्स्ट्रा होणार, 80 रुपये होतील.
खूप तुमचा त्याच्यामुळे मला सपोर्ट मिळाला आहे.
गिफ्ट घ्यायचं आहे का?
तर <clears throat> अशी लाईव्ह नंतर मी आता प्रवासामध्ये आहे म्हणून मी तो कॅमेरा ऑफ ठेवलेला आहे, पण थोड्या वेळाने मी कॅमेरा ऑन करेन.
एखादं गिफ्ट शॉप बघा आणि
इकडे जाताना दिसलं. तर तुम्ही आपसामध्ये पण बोलू शकता, तुम्ही कमेंट करू शकता, माझा आवाज येतोय नाही येत, कमेंट करा. तर खूप छान वाटलं मला आज ट्रेनमध्ये आणि त्यांनी ना पाठीमागून मला असं बोलवलं, त्याच्यामुळे मला ते एकदम स्टार्टिंगला असं कळालंच नाही की नक्की काय बोलतात ते त्या आणि खूप छान वाटलं.
एक गिफ्टचं दुकान आहे.
हो हो.
अ?
तिथे गुच्छ पण भेटतील.
काय म्हणतात दीपक सर कोण?
बघा, हे गिफ्टचं दुकान आहे.
जा घेऊन.
थांबा इथे लावलं.